हॅलो सरपंच, उद्या कनी कार्यक्रम आहे बरं का आपल्याला कारणाचा. हा हा, या लवकर. हा, 12-1 वाजेपर्यंत या. हा, चालेल चालेल, ठीक आहे.
अहो मी काय म्हणते, ते आपल्याला एकुलता एक जावई आहे, केला का फोन?
हं.
अक्कीला फोन केला का नाही?
जावायला 8 दिवसापूर्वी मी फोन करेल, 8 दिवसापूर्वी.
जावायला केला का नाही? हा.
त्यांना म्हणलं बा 21,000चा बोकडा आहे आणि तुमच्यासाठी घेतला म्हणलं खास.
बरं अजून एकदा फोन करायचा होता ना.
हां,
एकदा परत फोन लावायचा होता, काय म्हणता काय नाही मग.
परत लावू का? अहो गावातले लय आमंत्रण सांगायचे राहिले.
अहो गावातले ते गावातले, आपली एकुलती एक लेक आहे.
बरं बरं, करतो मी.
त्या अक्कीला म्हणा लवकर ये, तुझ्या माईला आवरू लाग.
हा. हॅलो.
हॅलो, का मामा?
अहो तुम्ही किती वाजता येणार आहे? थोडे लवकर या.
हा का?
हा.
बरं, किती वाजता
आणि अक्की लवकर आणा म्हणा, अक्की लवकर आणा.
हा, तिला लवकर आणा.
किती वाजता तयारी मामा?
अक्कीला लवकर आणा बरं का.
ऐका ना मामा, तुम्ही सांगितल्यापासून ना माझ्या तोंडाला पाणी सुटतं निवळ.
हां. अहो मग आहे ना 1 वाजेपर्यंत या दोघं बी बरं का. तिला घेऊन या.
हा हा.
अक्कीला घेऊन या आधी.
अहो
एवढ्या मोठ्या गाडीतून आला तरी माणूस टोपी घालतो.
हे मला ऊन सण होतं का? मी काय ऐक ना.
हा बोल.
हा बाय, मी जेव्हा बसलो ना, माझ्या सारखं लक्ष ठेवायचं होतं.
हम्म. हा. का म्हणून?
पीस पीस मला जास्त वाटायचं. मी रात्री जेवेल का मला?
नाही नाही.
हा, परवा दिवस मी 8 दिवसापासून मी ना 5 भाकरीचा अर्ध भाकरी येले मट न करता.
चला बघू गेलं.
फक्त पीस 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 पीस.
चला चला चला.
हं? का?
हो हो चला. हो हो.
हा, आणि मी सब पाहुणे बसेल मी फक्त पीस पीस सगळ्यांना सांगा वाढणार. जो वाडा गेला का त्यांना आता तू तुझे भाऊ आहे, तू तुझे भाऊ आहे ना म्हणा, दाजी का पा, दाजी का पा.
हा. जास्त वाढ म्हणून. दाजीकडे पण. हा चला चला.
बरं तुम्ही हे कोण झोपतो हा का?
हम्म. पप्पा झोपले. हम्म.
त्यांना का दारू बिरू लागली काय नाही?
पप्पा मी आली.
हां, आली.
बाई अक्की,
हम्म.
अं?
अहो जावई या ना, या ना, बसा बसा बसा.
राम राम जावई. काय
आताच पडले अहो ते, आताच पडले, डोकं धरलं त्यांचं, आता पडले.
हा.
बाई माझ्या आखी ग,
काय नाही हो?
बरी आहेस ना?
नाही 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 नाही. हो, ते आमच्या सासऱ्याचं कारण्याचा कार्यक्रम आहे ना, त्याच्यामुळे 3 दिवसापासून मी घरी जेवेलच नाही ना.
बरीच ग माझी बाई. अगं बाया,
हो.
हा हा, नाही नाही
घरी तर बोकड कापलं म्हणून.
30 दिवस,
3 दिवस
मग 3 दिवस.
3 दिवस.
नाही नाही नाही, तुम्हाला एवढं काला गर्दी नाही हो.
त्याच्यासाठीच जेवाय.
हो, आम्ही मोठ्या गाडीत आलोय.
हे बा, आता हे बा 4:45 झाले.
हा.
एवढा टाइम लागतो पाहुणे आणि पाहुणे कर जावई करते. 3 मोबाईल आहे.
हो उशीर झाला जरा.
अहो पण मी काय म्हणते,
हा, हे बा 3-3 मोबाईल वापरून राहिले जावई ते.
हो मामा, बिझनेस तेवढे वाढले आपले, बिझनेस तेवढे वाढले ना.
3-3 मोबाईल. असं का?
आता बिल्डरचा धंदा वेगळा, एजन्सीचा धंदा वेगळा, हा खरेदी विक्रीचा धंदा वेगळा आहे.
हां हा हा.
त्याच्यामुळे ना आता काय कमी नाही राहिले.
बिझी कामात.
नाही का?
नाही.
अहो
यायला चांगलं झालं जावईचं बरं का.
टाइम नाही.
जावई हुशार आहे.
बरं मी काय म्हणतो मामी, मला आहे ना पटकन वाढून द्या ना, खूप भूक लागली.
हां हा, दिला
बरं मी काय म्हणते, दोन शब्द ऐकता का?
हा भूक लागली त्यांना.
<laughs>
येतं का इकडं?
अहो, मी काय म्हणते, सगळं संपलं ना.
हम्म. संपलं?
हा ना मग, जे उरेल सुरेल होतं सुद्धा टाकून दिलं ते.
मग आता
काय करू?
आयला आज हे आता हे जर 4:45ला आले इड, हं काय करायचं आता आहे ना, एक करू आता त्यांना, आता आता का नाही बेसन आठव त्यांना.
हं. अहो तुम्ही ते बोकडाच्या नादात 3 दिवस जेवले नाही आणि तुम्ही म्हणता बेसन हटवायचं.
बरं का? नाही नाही.
तो आहे ना,
नाही.
हं.
ते किती जावायला मटण वाढायचं त्यांचा तो विचार चाललाय, कारण जाव फुगतो का काय असं, कारण मटण
हा हा
नाही नाही, मग सांगते ना वाढायला.
मी मापत काय मापत काय मापत काय.
हा आता संपलं, तूच सांग.
बरं मी पण तुम्ही ते 3 दिवसापासून जेवलेले नाही आणि तुम्ही म्हणता.
तूच. आता 3 दिवसापासून जेवेल नाही ना, बेसन सुद्धा खाली जावं. हा तू ऐक ऐक
बरं मी काय म्हणतो,
हा बोला
मान.
आता आहे ना,
ना.
ऐक,
आता टाइमपास नको करू.
बोला तुम्ही, तुम्हीच बोला, तुम्हीच
तुला नाही काही. हा हा
भूक लागली.
बोला, तुम्हीच बोला.
ओ जावय
बरं बरं मी काय म्हणतो,
जेवायला वाढा पटकन.
बसा कनी.
ऐका ना. हो नाही नाही मामा थांबा, मला मला एक काम करू द्या.
हा हा.
ती बस नुसती टाका पूर्ण नका आता ना, लिंबू कांदा कापा पाटापाटा.
हा ना.
अहो बोला,
भूक लागली.
ओ इकडे या ना, इकडे या ना.
अहो बोला पटकन.
अहो नाही हो, पोटामध्ये भूक मावाला बस टाका जरा.
अहो बोला ना पटकन, उठा ना, काय बोलू?
ए ओ इकडे.
नाही मला जमत नाही. ते तुमची ती कुठे बसती, कुठे बसती?
अहो इकडे या थोडे.
अहो जेवण.
हा तुम्ही आपण बसू.
हा मला माहिती, मला माहिती मामा, तुमच्या घरात मटण खाती नाही, मटणच खायला लागते मला माहिती.
अहो तुम्ही बसा थोडे वेळ बसा तुम्ही. या बा आता आहे ना बरं का, काय झालं या बा, 5-50 आमंत्रण जादा वाढले, हिनं काय अंदाज नाही केला
नाही नाही, पोटात कावळे कोकून राहिलं. हा नाही, ते तुमचं तुम्ही पहा.
अहो मटणामुळे 3 दिवस
बरं का.
मी काय तो तुमचं ते पाहून राहिले पहा, पहिलं मला वाढून द्या, आम्हाला वेळ
जेवले नाही ते.
नाही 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 नाही.
कमी, वेळ कमी, वेळ.
हे बा
बर बर, शांत व्हा, शांत व्हा. मी काय म्हणते ऐकता का?
बर का, हे बा.
हा हा हा.
दोन शब्द ऐका. बेसन हटवू का जरासं?
नाही नाही, का व्यस्त खाणार जावं वाटतो का तुम्हाला?
नाही नाही हा, नाही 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 हो
मी का व्यस्त जावाय का?
आके सांगा,
आम्ही संध्याकाळी कोंबडी कापितो ना.
कांची
चिकन खाऊन जा
आके सांगा.
कोंबडी.
नाही नाही.
चिकन.
अहो आता आता टाइम काय
अहो मटण आपण
हा
झाला?
हो तुम्ही
घरी रोजच खातो.
हा नाही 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 नाही.
मला फोन काय केला? 21,000चा बोकडे म्हणून
अहो 21,000चा आहे तुम्हाला सांगितलं,
चिकन मग मटण म्हणून.
ना.
पण आता आमंत्रणाला
आके सांगा.
चिकन खाऊ, चिकन चिकन खाऊ.
वाढले ना लई.
हा ते चिकन तू तू खाय, मी का चिकन खा करता आलो कडे?
आज चिकन खाऊ.
नाही नाही, गावठी आणतो मी.
अहो आता संपले तर काय करणार,
हा
अहो जरा समजून घ्या हो जावई बापू, जरा
संपलंय ना आता.
बरं मी काय तो थोडाफार रस वाटीत रस असेल तर तो पिऊन
जरा चूक पदरात घाला.
अहो रस्सा इथे सांडून गेला, पातीलाच मी ठेवला होता बाजूला, म्हणलं पाहुण्याला रस्सा तरी राहू दे थोडा.
जातो मी. म्हणजे एक काम कर मामी, ते पातीला ना ते तरी चाटीतो दर्शक.
धुतले आता,
बया आता घासले मी, आत्ताच घासले.
पातेलं कुठं चाटतं?
घसले आता, तिनं पातील घसीतच होती.
म्हणजे माझी विजत घालून राहिले तुम्ही विजत.
नाही हो जावई बापू, असं
तुम्ही आहे ना आता आता असं करा
अहो चिकन आणतात
नका समजू हो.
हो, आता तुम्हाला आहे ना आता सध्या पिठलं का मी लगेच गावठी.
ना पप्पा, चिकन आणतायत.
अहो पिठला खाणार जावे का मी? 3 दिवसा पण जेवेल नाही.
नाही अहो गावठी कोंबडी आणतो मी.
नाही नाही, कोंबडे मुळे खाणार जावं नाही.
अहो खावा ना
हा
तू शांत बसली का?
आजच्या दिवस, आजच्या दिवस.
ए सांग रे ए
अहो तिच्यावर चिडू नका हो, तिच्यावर चिडू नका,
शांत बसली का तू?
पाहुण्याला सांग ना.
चिडू नका.
नाही नाही नाही, याच राज तुम्हाला मी काय सांगितलं माझ्या
अहो बसा बसा, मी लगेच बेसन हटवते, तुम्ही आणा ना काहीतरी.
मी काय तो ते ना बेस तुम्ही खा मामी, तुम्हाला फोन करायची काय गरज नव्हती, तुम्हाला आम्हाला मटण द्यायचं नव्हतं ते.
हा
अहो थोडं शांत व्हा हो.
अहो पण आता तुम्ही लेट आले ना हो.
वाढवाले का ह्यांनी सांगितले
हा
अहो
म्हणून ती भाजी संपली.
भाजी संपली, तुम्हाला माहिती नाही का पाहुणे होणार आहे म्हणून?
काय झालं त्या बाब्यानं काय केलं, त्याचे जे बाकीचे एक गाडी भरून आणली रिकाम्या लोकांची.
हा का?
हा त्यानं असा उद्योग केला आणि दिले येडे कारणात घालून.
ते तुम्हाला 90 पाहिजे म्हणून ना.
त्या आईला म्हणलं हा यांना लय नाच काय, त्याला म्हणलं लोकांच्या कार्यक्रमात नाच करतो का?
नाही नाही, आता ते काय मग तुम्ही आता मला डबा भरून ठेवायचा ना जरासा.
हं.
अहो सगळं ठेवलं, पण पाहुणे
पाहुणे आले असतील जास्त.
अहो
जास्त आले, मग काय करू मी?
काय झालं?
पाय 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 तुझ्या आईची करणी, पाय पाय करणी.
अहो
तिला ओरडू नका ना,
वरडू नका,
समजून घ्या.
तिला ओरडू नका, तिची काय चुकी आहे?
मी उपाय जाऊ का इकडून?
नाही नाही, हो आणतो, आणतो मी कोंबडी
उपाय जाऊ का? मी येत नव्हतो, येत नव्हतो.
अहो चिकन आणतात ना पप्पा, चिकन खाऊन जा.
आणतो ना.
मी चिकन खातो का घरी?
हा
कधी चिकन खाल्लं का आजपर्यंत?
अहो मग
हो नाही नाही,
बरं, गरम गरम दोन भाकरी टाकते आणि बेसन
आजच्या दिवस समजून घ्या.
हा
नाही नाही, ते तुम्ही खा, तुम्ही खा बेसन, तुम्ही
टाकते, लगेच होईल, लगेच होईल.
नाही नाही, हो
खा.
अहो खावा ना आजच्या.
पिठला लय भारी करते ती, पिठला लय भारी करते.
म्हणा हा पिपीटला लय भारी खाते ना. ओ मामा, तुम्हाला काय वाटायला पाहिजे, तुम्हाला दात नाही तरी तुम्ही मटण ठेवलं नाही चावून चावून, आणि पिठलं मला तरी दाताच्या माणसाला पिठलं आणि बिगर दाताच्या खांड, म्हणजे काय नाही तुमच्या.
काय नाही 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 नाही, हो हे ना लई
जाऊ द्या हो,
तरी मी तुम्हाला म्हणत होते हो, एवढे लोक नका बोलवू, एवढे लोक नका बोलवू, तरी ते एवढे लोक बोलवले
लई लोकायला
पाहुणे
अहो त्या
तुम्ही.
जास्त.
बाब्यानं.
बरं मामी, कम से कम ते पात्र तरी ते ठेवायचं ना, त्यामध्ये पाणी टाकून मी पेलो असतो
अहो त्याच्यावर सगळ्या माशा बसल्या.
तरी चाललं असतं.
त्या
कसं चाललं असतं?
हा
आमच्या मोतीने सगळे ते पार्टीला चाटलं.
माशा बसले.
देवाचा प्रसाद होता मला आहे ना, एक बोट का चाटे भेटलं असतं, समाधान वाटलं असतं.
अहो त्याच्यात खरकट होत, पण ते सगळे आमच्या गोट्यांनी हे खाल्लं, कुत्र्यांनी खाल्लं,
हा चाटलं होय
हा कुछ
चाटलं.
बाप.
जायना कुत्र्यानं चाटणे त्याला तो खंडोबा जाऊ तर त्याने मी सगळं चाटलं असतं, पण प्रसाद भेटलाच असतं ना.
बया
बरं मी आणतो गावठी कोंबडी.
बरं एक काम करा, तुमचा मग शाजूकपणा झालाय, आता मी ना मी चाललो घरी.
काय
अहो जाऊ नका, दोन दोन घास खा
नाही नाही नाही,
अहो लय दिवसांनी आले तुम्ही,
तुम्ही. हो
हा आले म्हणून हा उपकार केलाय,
अहो थांबा ना.
दोन दिवस राहा.
लय दिवसाने आले म्हणून मोठ्या जावायचं मोठ्या पाना गेला.
संध्याकाळी संध्याकाळी आणताय ना ते कोंबडा आणताय ना, संध्याकाळी गावठी
हो संध्याकाळी मस्त.
कोंबडी खात नाही मला,
कोंबडा आणताय ना.
बरं कोंबडा आणतो.
अहो आजच्या दिवस
कोंबड्या
बरं मासे आणता,
खाऊन घ्या.
सुद्धा नाही, मासे सुद्धा नाही.
मासे आणल.
मला आहे ना, मला बोकडच खायचा होता 21,000चा.
भया भया, अहो मी तुम्हाला बोलले होते ना हो,
अहो ते मागून आहे ना, त्या लोकांना राहिले डब्यात होते ना, कोणातरी नेलं ते वाच उचलून वाढायला, तिकडे
अहो मटण खातो ना आपण घरी.
तुम अहो तुमचं आम्हा प्रेमच नाही.
तुला लक्ष नाही दिलं.
कुठं कुठं लक्ष देऊ मी?
हा ना ते ही नाही ना स्वयंपाकाकडे लक्षच नाही दिलं.
नाही ते आता तुमचं आहे ना, तुमचं तुमच्या पद्धतीने.
ही ती बहीण आणि ते मेवना ते येईल होते ते ना
बरं ठीक आहे.
बरं बरं थांबा थांबा, बसा बसा,
हे केलं.
नाही नाही नाही, ते तुम्ही
काहीतरी करते मी.
हो
का
थांबा ना.
हो थांबा, नाही
नाही हो, नाही
अहो थांबा की.
अहो तुरीच्या डाळीचं खळगुटा करते, थांबा
नाही हो थांबा, हो
हो नका हो,
ना.
नाही नाही हो थांबा.
हात हात सोडा. नाही नाही, नका नका नका, परत माझ्या अंगावर सोडचं नका करू.
काय
नाही, मा पद्धतीने मी काय करायचं ते करीन.
काय हो
नाही जावं तुमच्याकडे, नाही जावं.
ए अक्की थांबा ना,
असं
अहो थांबा ना.
अगं अक्की पाहुण्याला थांबव,
ए थांब रे काकी, ए थांबव रे तू.
अहो थांबा ना. अहो थांबा ना.
अगं अक्की थांबव.
अबाय तुला मग सांगू, हात नको लावू, मी तुला नेणार सुद्धा नाही आता तर.
म्हणजे
नाही नाही, काय नाही समज
नेणार
अहो मी पण येते.
त्या.
हो
म्हणजे आमचा राग तिच्यावर कशाला काढून राहिले?
मी कुठे?
नाही नाही नाही, तिला मी ठेवणार आहे.
काय?
अहो तुम्ही बोला ना.
अहो आता काय बोलावं ते जावाय पुढं.
तुमचं जावं
हा
अहो पाहुणे ऐका ना,
तवाच असं, जावं तवाच असं.
या जावाय पुढं.
तिची काय गलती आहे?
लग्नाच्या टायमाला मग माझ्या टायमाला तुमचं आमची संपत्ती, त्या टायमाला मी कोण भात खालाय म्हणे घ्या मग समाधून.
अहो चुकी झाली, चुकी मुकी माफ
हे बा
जाऊ द्या ना आता, राहू द्या.
करा.
वाढणारे दुसरे राहते ना त्यांना अजून.
पण मग आता आता तुमच्या हातात नव्हतं का?
कनी हे आमच्या हा.
एक काम करा मामा, याच्यामुळे नाही फारकत घेऊन टाका, मोकळं
नाही हो, नाही. अहो
नाही
नाही नाही, मला मोकळं
बोला ना, अहो बोला ना.
नाही हो. तुम्ही
मोकळं करून द्या. नाही नाही,
अहो आमची
नाही नाही.
मला मोकळं करून.
एकोल देखले की हो, असं नका
हा
हं, नाही नाही
करू.
म्हणजे काय?
हो.
हा, नाही बरी लाड नाही.
लय लाडानी वाढवलं. आमचा राग तिच्यावर नका काढू.
नाही नाही हो.
हा हा
आमचा राग तिच्यावर नका काढू पाहुणे.
अहो राहू द्या ना.
हा द्यावा दुसरा जावं करून, मग तो खाईन बेसन, मग तो बेसन जावा येईन.
नको.
मी काय बेसन जावं वाटतो का तुम्हाला?
अहो समजून घ्या हो.
नाही नाही नाही.
हो. मी कोंबडा आणतो कोंबडा.
अहो नाही हो मामा.
अहो जेवून जाऊ ना.
हं, नाही नाही, कोंबडा आहे ना.
अहो नाही नाही.
हो.
अहो थांबा हो,
अहो नाही नाही.
त्या काब्या काब्याकडून कोंबडा आणतो.
पाहुणे, पाहुणे थांबा हो.
अहो हा तुम्ही तुम्ही उद्या पोलीस कोर्टामध्ये हजर व्हा.
लय भारी कोंबडे आहे त्याच्याकडे, काब्या आहेत. काय?
अहो पाहुणे,
भैया.
फारकत घ्यायला, फारकत फारकत
अहो पाहुणे, अहो थांबा ना तुम्ही, जा ना तुम्ही, बघू काय
हो.
तुम्हाला फारकत देऊन टाकत.
राहिले. थांबा त्या पाहुण्याला. अहो पाहुणे, अहो.
हो नाही नाही, फारकत.